नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय ॲग्रोवन. मान्सून उद्यापर्यंत म्हणजेच 30 मेपर्यंत केरळमध्ये दाखल होईल असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. मान्सूनच्या प्रगतीसाठी पोषक हवामान आहे, त्यामुळे मान्सूनची वाटचाल सुरूच आहे. तर राज्यात पुढील 4 दिवस काही ठिकाणी पाऊस आणि काही ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. मान्सूनने आज म्हणजेच 29 मेला प्रगती केली नाही, पण पुढील 24 तासांमध्ये मान्सून प्रगती करण्यासाठी पोषक हवामान आहे आणि मान्सून केरळमध्ये दाखल होईल असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. उद्यापर्यंत मान्सून दक्षिण अरबी समुद्र, मालदीवचा उर्वरित भाग, लक्षद्वीप आणि केरळ तसेच ईशान्येकडील राज्यांचा काही भाग आणि अरबी समुद्रात मान्सून प्रगती करण्याची शक्यता आहे असा अंदाज हवामान विभागाने वर्तविला आहे. राज्यातील काही भागात शुक्रवारपासून पुन्हा पाऊस सुरू होण्याची शक्यता आहे, तर काही भागात उष्णता कायम राहील असाही अंदाज हवामान विभागाने वर्तविला आहे. हवामान विभागाने आज विदर्भातील वर्धा, नागपूर आणि चंद्रपूर जिल्ह्यात काही ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा इशारा दिला आहे. तर बीड, जालना आणि परभणीत हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर उद्यापासून पुढील 3 दिवस कोकणातील रायगड, ठाणे, पालघर आणि मुंबई जिल्ह्यात काही ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा इशारा आहे. गुरुवारी आणि शुक्रवारी कोकण तसेच मराठवाड्यातील काही भागात हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर शनिवारी कोकणातील सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी, मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, पुणे, नगर तर मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, नांदेड आणि बीड तसेच विदर्भातील नागपूर, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. रविवारी कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील अनेक भागात वादळी वाऱ्यासह हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. रविवारी राज्याच्या अनेक भागात पावसाचा अंदाज आहे.